MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी एक विषय खूपच चिघळलेला होता, एक वाद खूपच मोठ्या प्रमाणावर सुरू होता, तो म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या दौऱ्या दरम्यान नीलम गोऱ्हे यांनी केलेलं एक वक्तव्य. आता नीलम गोऱ्हे यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं, तर उबाठा गटामध्ये तुम्हाला जर महत्वाचं पद मिळवायचं असेल, मंत्री बनायचं असेल, तर तुम्हाला उद्धव ठाकरे यांना मर्सिडीज गिफ्ट करावी लागते आणि यावरून गदारोळ झाला. उबाठा गटाच्या नेत्यांनी अविश्वास प्रस्ताव आणला आणि हा अविश्वास प्रस्ताव दाखल देखील केला. यांना उपसभापती म्हणजे ज्या विधान परिषदेच्या ज्या उपसभापती नीलम गोऱ्हे आहे यांचं निलंबन हवं होतं आणि त्यासाठीच तो अविश्वास प्रस्ताव यांनी दाखल केला. मात्र हे इतके अनपढ लोक आहेत की यांचा तो अविश्वास प्रस्ताव जो आहे तो टेक्निकल कारणांनी फेटाळण्यात आलेला आहे. आणि आता अशी अवस्था आहे की कायदा असं सांगतो की एखाद्याच्या बाबतीमध्ये जर अविश्वास प्रस्ताव आणण्यात आला आणि तो जर फेटाळण्यात आला तर परत एक वर्षासाठी त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये अविश्वास प्रस्ताव आणता येत नाही. त्याच्यामुळे आता हे विधान परिषदेमध्ये पुन्हा एकदा तोंडावर ॲपटले आहेत उद्धव ठाकरे यांच्या भाषेत. आता या नीलम गोऱ्हे यांचं जे वक्तव्य होतं त्याचे पडसाद फार उमटले बरं का. इकडून अंधारी बल सुरू झाल्या, तिकडून राऊत सुरू झाले आणि अनेक जण नीलम गोऱ्हे यांना घेरण्याचा प्रयत्न करू लागले आणि नीलम गोऱ्हेच या कशा भ्रष्टाचारी आहेत आणि घुसखोर आहेत, लाचखोर आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र यांच्याच गटाचे एक माजी प्रवक्ते आहेत, यांचं नाव आहे किशोर तिवारी. या किशोर तिवारींनी या उबाठा गटाचा चांगलाच भांडाफोड केलेला आहे आणि तो कसा केलेला आहे, या उबाठा गटामध्ये नेमके कोण आहेत हे लबाड लांडगे, जे लाचखोर आहेत, जे पैसे खातात, स्वतः सुद्धा खातात आणि आपल्या मालकांना सुद्धा खाऊ घालतात, यांचा सगळा कच्चा चिठ्ठाच यांनी बाहेर काढला आणि नावांनिशी सांगण्यात आलेलं आहे की ही मंडळी नेमकी कोण आहे, ही चांडाळ चौकडी कोण आहे उद्धव ठाकरे यांच्या अवतीभोवतीची जी खादाड खाऊ आहे. तर किशोर तिवारी यांच्याकडूनच आपण थोडंसं पहिले जाणून घेऊया की उद्धव ठाकरे यांच्या आजूबाजूला असलेले हे बगलबच्चे खादाड खाऊ नेमके कोण आहे.
ज्या चंडाळ चौकडीचा आपण उल्लेख करताय त्यांच्याकडे आपला संकेत आहे.
हो, तेच लोक बिचारे पैसे घेतात, प्रामाणिकपणे पैसे गोळा करतात. बाबा, घरच्या मंडळी फार सक्रिय झाल्या होत्या, कशाला गिफ्ट घ्यायचे? अहो, राजकीय पक्षाच्या अध्यक्षाच्या घरी गिफ्ट येतात, मग त्या प्रिंटरच्या बॉक्समध्ये येऊ की रोलेक्सच्या घड्याळीत येऊ की डायमंडचा नेकलेस येऊ की काही येऊ, हे टाळायला पाहिजे ना. ते लोक आपला उद्देश वाईट ठेवून येतात, ते फायदा करून घेतात त्याच्या अगेन्स्ट. आणि हे लोक जमा कसे होतात? ही संस्कृती कोणी डेव्हलप केली? आणि लोक विचारतात काय गिफ्ट आणली वगैरे.
आपण चांडाळ चौकडी असा उल्लेख करताय, नाव घेऊ शकाल का?
अरे चांडाळ चौकडी म्हणजे काय, किती वेळा सांगू? संजय राऊत म्हणजे बोलण्यातले आहे, हे अशा या गोष्टीत इन्व्हॉल्ड होत नाही. मात्र विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर, अरविंद सावंत, हां, आता हे नव्यानं सुषमा अंधारे जमा झाले. सुषमा अंधारेला काय विचारसरणी आहे?
तर मित्रांनो, या खादाड खाऊंच्या भाऊगर्दीमध्ये एक नाव घाई गडबडीमध्ये कदाचित किशोर तिवारी विसरून गेले असावेत, ते नाव म्हणजे अनिल परब. होय, हाच उबाठा गटाचा नाना स्पॉट. या नाना स्पॉटवर कारवाई झाली. महाबळेश्वर मधलं यांचं जे हॉटेल होतं ते पाडण्यात आलं आणि नाना स्पॉटनं मध्यंतरी विधानसभेमध्ये भाषण करताना हास्यास्पद विधानं केले, पण ते हास्यास्पद कमी आणि एक विधान त्यांचा संतापजनक जास्त होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की ज्याप्रमाणे 40 दिवस शंभूराजेंचा हाल हाल करून त्यांना ठार मारण्यात आलं, त्यांना मृत्युमुखी पाडण्यात आलं, त्याचप्रमाणे माझा सुद्धा ED, CBI या यंत्रणांचा वापर करून छळ करण्यात आलाय. म्हणजे इकडे संभाजी महाराजांचा जसा छळ झाला तसाच माझाही छळ झाला. म्हणजे हे स्वतःला संभाजी महाराज समजायला लागले. त्यावर आम्ही एक सपशेल व्हिडिओ बनवलेला आहे की नाना स्पॉट संभाजी महाराज यांचं नाव उच्चारण्या इतकी देखील पात्रता आपली नाहीये. त्यामुळे विनाकारण स्वतःची तुलना शंभूराजेंशी अजिबातच करू नका, कारण शंभूराजे हे तुमच्यासारखे भ्रष्टाचारी अजिबातच नव्हते. तर आता किशोर तिवारी यांनी स्पष्टपणे सांगितले. बरं, हे किशोर तिवारी जे आहेत ना, हे एक ना एक गौप्यस्फोट करत आलेले आहेत गेल्या काही दिवसांमध्ये. याच किशोर तिवारी यांनी उलगडा केला होता की मी आदित्य ठाकरेला दिशा सलियान प्रकरणातून वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. जर मी तेव्हा मदत केली नसती तर आदित्य ठाकरे आज तुरुंगात असते, असं ह्या किशोर ठाकरेंनी अनेक मुलाखतींमधून सांगितलेलं आहे. आता यावरून ज्याला जे समजायचंय त्यानं ते समजावं. बरं, या किशोर तिवारीच्या याच अशा वक्तव्यांमुळे त्यांना थोडंसं दूर करण्यात आलेलं आहे उबाठा गटामधून. त्यांचं प्रवक्तेपद जे आहे ते काढून देण्यात आलंय, मात्र ते शिवसैनिक अजूनही आहे. किशोर तिवारींचं म्हणणं असं आहे की माझे आणि उद्धव ठाकरेंचे संबंध खूप चांगले आहेत, मात्र मी आता प्रवक्ता नाही आहे, पण मी शिवसैनिक अवश्य आहे, शिवसैनिक जरूर आहे. उद्धव ठाकरे यांनी जर उद्या मला सांगितलं की तू शिवसैनिक म्हणून सुद्धा मला नको आहेस, तर मी अगदी स्वखुशीने हे शिवसैनिक पंच आहे ते सुद्धा सोडायला तयार आहे. जे सदस्यत्व या गटाचं, यांना पक्ष मानण्यात काही अर्थ नाही, हा गट आहे.
मिलिंद नार्वेकर, त्यानंतर सुषमा अंधारे, अनिल देसाई, विनायक राऊत, ही जी मंडळी आहे ही ती खादाडखाऊ मंडळी आहे, ही ती चांडाळ चौकडी आहे जी उद्धव ठाकरे यांच्या आजूबाजूला बसून पैसे खाते. आता हे पैसे खाण्याचे यांचे धंदे कसे आहेत, काय प्रकार आहेत, तर एक तर कंत्राटदारांकडून पैसे घेणे, ठेकेदारांकडून पैसे घेणे, आमदारांकडून वसुल्या करणे, आमदार लोकांना जो निधी मिळतो त्यामधून टक्केवारी घेणे. BMC मधल्या कंत्राटांची तर टक्केवारी माहितीच आहे सगळ्यांना की BMC कोण कशी लुटत आलेला आहे, BMC मध्ये भ्रष्टाचार कसे चालतात हे सगळ्यांना माहिती आहे. मग आता तो खिचडीचा घोटाळा आहे, पत्राचाळ घोटाळा आहे, कोविड सेंटरचे घोटाळे, असे अनेक घोटाळे आहेत त्यांचे. मात्र ह्यामध्ये डायरेक्ट हात उद्धव ठाकरे टाकतात का, आदित्य ठाकरे टाकतात का, तर नाही. यामध्ये हात कोण टाकतं? किशोरी पेडणेकर सारखे नेते, हेच ते खादाड खाऊ सगळे. किशोरी पेडणेकर यांच्या मुलाच्या नावानं कोविड सेंटर चालत होते, त्याच्यातही खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, तो सुद्धा उघडकीस येणार आहे. त्यानंतर तो सूरज चव्हाण खिचडी घोटाळ्यातला मास्टर माइंड, आदित्य ठाकरेंचा राईट हँड. आता ह्यानं इतके पैसे खाल्लेले आहे, हा जामिनावर बाहेर आलेला आहे आज, तर हे पैसे यानं एकट्याने खाल्ले असावेत का? आदित्यला यातनं काहीच भेटलं नसेल का? आणि जर आदित्यला उद्धवला म्हणजे आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांना या पैशांमधला वाटा भेटत नसेल तर मग हे इतकं अलिशान आयुष्य जगतात कसे? हा सुद्धा तितकाच मोठा प्रश्न आहे ना. नितेश राणे यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की हे लोक यांचे अंतर्वस्त्र सुद्धा इतरांकडून मागून घेतात, म्हणजे इतरांना त्याची बिलं द्यायला लावतात. यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल सुद्धा गुजराती बिल्डर लोक भरतात, याचे कपडे लॉन्ड्रीला 5 स्टार हॉटेलला जातात, त्याची बिलं सुद्धा कंत्राटदारांना भरावी लागतात. टेंडर ज्यांनी भरलेले आहे BMC मध्ये त्यांना याची बिलं जातात आणि ती बिलं त्या लोकांना भरावी लागतात. हे स्वतःच्या खिशातला एक रुपया सुद्धा कधीही खर्च करत नाही. यांच्या सगळ्या लंडनच्या ट्रिप्स, यांच्या परदेशी सहली, दौरे हे सगळं स्पॉन्सर्ड असतं. हे स्वतःचा एकही रुपया खर्च करत नाही. सुषमा अंधारे यांच्यावर सुद्धा या अगोदर आरोप झालेलेच आहेत की बीडमध्ये त्यांनी 40 लाख रुपये घेऊन आपल्या भावालाच जिल्हाध्यक्ष केलं होतं, ज्या भावानं नंतर कुंटणखान्याच्या नावाखाली, आपल्या कला केंद्राच्या नावाखाली तिथे कुंटणखाना सुरू केला आणि 13-14 वर्षाच्या मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेतला त्याने. आरोपांखाली आहे, कस्टडीमध्ये आहे सध्या. ह्यांचे हे भव्य दिव्य कार्य आहेत सगळे. आणि सुषमा अंधारे त्याला भाऊ समजत होत्या, भाऊ म्हणत होत्या. सुषमा अंधारेंची ती ऑडिओ क्लिप सुद्धा खूप व्हायरल झालेली आहे की काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून, भ्यायचं काही कारण नाहीये. म्हणजे यांना सगळ्यांना आधार सुद्धा हेच लोक देणार, हे यांच्याकडून वसुली करणार, त्यातला काहीसा वाटा हे वर पोहोचवणार, बाकीचा स्वतः ठेवणार. उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये ही जी खाऊगिरी चालू आहे, ही जी खाऊगल्ली उघडली यांनी, ही आजची नाही.
उद्धव ठाकरे जसे राजकारणात आलेले आहेत तसं खाऊ गल्लीत वेगवेगळी दुकानं उघडली गेली आणि ही वेगवेगळी दुकानं वेगवेगळ्या लोकांकडे सोपवण्यात आलेली आहेत खाऊ गल्लीची, आणि मग इथे खाऊगिरी सुरू झालेली या खादाडखाऊंची. हे आज घडलेलं नाहीये मित्रांनो, ही लुटमार आजची नाही, ही अनेक दिवसांपासूनची आहे. मात्र आता सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये यांचे सगळे कांड बाहेर पडायला लागलेले आहेत, यांचे सगळे उपद्व्याप जे आहेत ते जनतेसमोर खुलेपणाने यायला लागलेले आहेत आणि लोक यावर खुलेपणाने बोलायला लागलेले आहेत, म्हणून आता हे जास्त प्रमाणामध्ये दिसू लागलंय. तर आजच्या व्हिडिओमधून आपल्याला स्पष्टपणे जाणवलेलं आहे की उद्धव ठाकरे यांचा हा अख्खा गट खादाड खाऊ आहे. हा खाबुगिरींनी भरलेला आणि लाचखोरांनी भरलेला गट आहे. हे लोक इतके खादाड आहेत की हे कुठल्याही गोष्टीमध्ये भ्रष्टाचार करून पैसे खातात. उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा जे महागडे गिफ्ट्स आहेत ते काही त्यांनी स्वतः विकत घेतलेले नाहीत. अहो, यांच्या घरातले एसी सुद्धा व्हिडिओकॉनचे आहेत आणि ते राजकुमार धूत यांनी बसवून दिलेले होते. त्यावर अनेक जणांनी लेख सुद्धा लिहिलेले होते. आता ही जुनी गोष्ट आहे, मात्र ही वस्तुस्थिती आणि ही सत्यता तुमच्यासमोर आणायची होती म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झाल्या आहेत. रुग्णसेवा, गोसेवा, ज्येष्ठांची सेवा, आपल्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाचे आणि रोजगाराचे नवे उपक्रम धडाडीने सुरू केलेले आहे. त्यांना तुमचा आशीर्वाद आणि पाठबळ मिळावं यासाठी महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला पाठबळ मिळेल. सोबतच ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी सदस्य नोंदणीसाठी वेगळं शुल्क देण्याची गरज नाही, मात्र सदस्य नोंदणीसाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत, कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर यंत्रणा राबवण्यासाठी पाठबळ असणं गरजेचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा, उपक्रमांमध्ये सहभागी व्हा, त्यांचा लाभ घ्या, सदस्य संख्या वाढवा, परिवाराला वाढवा. परिवार तुमच्या सोबत कायम उभा राहील, तुम्ही सुद्धा परिवारासोबत जोडले जा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच.
hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची